नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची मराठी या विषयाची पायाभूत चाचणी 2024-25 प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. पहा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक आणि प्रत्येक प्रश्नाला किती गुण देण्यात आलेले आहे ते दिलेले आहेत. एकूण 60 गुणांचा हा पेपर आहे. 10 गुणांची तोंडी परीक्षा आणि 50 गुणांचा लेखी पेपर. प्रश्न 1 ते प्रश्न 3 पर्यंत तुमचा तोंडी पेपर असणार आहे. प्रश्न पहिला, भारताने प्रक्षेपित केलेला चांद्रयान सोहळा तू टीव्हीवर पाहिला आहेस, त्या प्रसंगाचे वर्णन करून सांग, 2 गुणांसाठी. प्रश्न दुसरा, खाली दिलेला उतारा लक्षपूर्वक वाच व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग. पहा, उतारा वाचून त्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला लिहायची आहेत. प्रश्न अ, नवीन आव्हाने पेलण्यासाठी काय करावे, 1 गुणासाठी. त्याचे उत्तर आहे, नवीन आव्हाने पेलण्यासाठी स्वतःला घडवले पाहिजे. उतार्यातच उत्तर आहे. आ प्रश्न, यश म्हणजे काय? त्याचे उत्तर आहे, आपण जे उद्दिष्ट ठरवलेले असते ते प्राप्त करणे म्हणजे यश. प्रश्न तिसरा, खालील कवितेचे वाचन करून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग, 5 गुणांसाठी. कळी हे कवितेचे नाव आहे आणि त्यावर आधारित प्रश्न. व्हिडिओ थांबवून कविता व्यवस्थित वाचून घ्यायची आहे. अ, वरील कवितेचे आरोह अवरोहासह वाचन कर, 2 गुणांसाठी. कविता व्यवस्थित तालासुरात गायची आहे, तुम्हाला त्या ठिकाणी 2 गुण मिळतील. हा प्रश्न, विनवणी करणे या अर्थाचा कवितेत आलेला शब्दसमूह सांग, 1 गुणासाठी. विनवणी करणे म्हणजे आळवून पाहणे. ई प्रश्न, कवितेतील तुला आवडलेल्या ओळी सांगून त्या का आवडल्या ते सांग, 1 गुणासाठी. बघा, पहिल्या 2 ओळी मला आवडलेल्या आहे. एकदा एक कळी खूप खूप रुसली, पानांचा घुंगट ओढून बसली. का आवडली? कारण कळीचे अतिशय सुंदर असे वर्णन केलेले आहे, त्यामुळे मला या 2 ओळी आवडलेल्या आहेत. ई प्रश्न, सूर्याच्या किरणांना कवीने दिलेली उपमा कोणती ते सांग. सूर्याच्या किरणांना कवीने दिलेली उपमा आहे किरणांचे दूत. आता लेखी चाचणी. प्रश्न चौथा, खालील उतारा वाच व त्यावर आधारित दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. 6 गुणांसाठी आहे हा प्रश्न. व्हिडिओ थांबवून उतारा व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे. त्यावर आधारित अ प्रश्न, उतार्यातील संवाद कोणाकोणामध्ये झाला आहे ते लिही, 1 गुणासाठी. उतार्यातील संवाद स्वामी विवेकानंद आणि नावाडी यांच्यात झालेला आहे. आ प्रश्न, परिणाम लिही. नावाड्यांनी स्वामी विवेकानंदांना नावेतून येण्यास नकार दिला, 1 गुणासाठी. त्यामुळे स्वामी विवेकानंदांनी सागरामध्ये उडी टाकली. ई प्रश्न, प्रस्तुत उतार्यातून स्वामी विवेकानंद यांची तुला जाणवलेली कोणती 2 गुणवैशिष्ट्ये लिही, 2 गुणांसाठी. स्वामी विवेकानंद हे धाडसी स्वभावाचे होते आणि स्वामी विवेकानंदांनी आपले जीवन भारतमातेला समर्पित केले होते.
ई प्रश्न, नावाड्यांनी स्वामी विवेकानंदांना दिलेला नकार तुला योग्य वाटतो की अयोग्य वाटतो ते सकारण लिही 2 गुणांसाठी. हा स्वमताचा प्रश्न आहे. नावाड्यांनी स्वामी विवेकानंदांना दिलेला नकार मला अयोग्य वाटतो, कारण स्वामी विवेकानंदांजवळ खरंच पैसे नव्हते. किंवा जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर त्याचे उत्तर अशा पद्धतीने येईल, नावाड्यांनी स्वामी विवेकानंदांना दिलेला नकार मला योग्य वाटतो, कारण नावाड्याला पैशांची गरज होती. तुम्ही ज्या मताशी सहमत असाल ते उत्तर त्या ठिकाणी लिहायचे आहे. प्रश्न पाचवा, खालील उतारा वाच व त्यावर आधारित दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही 8 गुणांसाठी. आपण उतारा वाचत नाही आहोत, कारण उतारा वाचला तर आपला व्हिडिओ जास्त मोठा होईल. प्रश्न पाचव्यातील अप्रश्न, तुलना करून लिही 2 गुणांसाठी. गळ्यातील घंटेचा आवाज, नाजूक बांगड्यांचा आवाज आणि 2 भांड्यात पडणाऱ्या दुधाचा आवाज, एक तारीचा सूर. आ प्रश्न, खाली दिलेल्या शब्दांचा वाक्यात उपयोग करून वाक्य लिही 2 गुणांसाठी. पहिला शब्द आहे कुई कुई. कुत्र्याचे पिल्लू कुई कुई आवाज करत होते. 2 वजनदार, आम्ही एक वजनदार मनुष्य पाहिला. ई प्रश्न, संगीत कलेतील कोणत्याही 2 वाद्यांची नावे लिही 1 गुणासाठी. तबला, ढोल, बासरी. तुम्हाला दुसरीही वाद्य माहिती असतील तर तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. ई प्रश्न, शेतीशी संबंधित किंवा कोणत्याही कलेशी संबंधित 4 ओळींची कविता करून लिही 3 गुणांसाठी. आपण त्या ठिकाणी उत्तर लिहिलेले आहे. बा अनवाणी पायाचा ठसा मातीत उठतो, भाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो, नभ पाणी पाणी होते, माती चिखल होती या, कुणब्याच्या जीवनाची मग उकल होती या. पहा, या 4 ओळी आपण याच कवितेतून घेतलेल्या आहेत. प्रश्न सहाव्यातील जी कविता आहे तिथून आपण 4 ओळी लिहिलेल्या आहेत. खालील कविता लक्षपूर्वक वाच व त्यावर आधारित कृती सोडव 7 गुणांसाठी, कारण ही कविता देखील शेतीशी संबंधित आहे. प्रश्न सहाव्यातील अप्रश्न, कवितेत वर्णन केलेला विषय कोणत्या भागातील आहे? योग्य पर्यायाला गोल कर 1 गुणासाठी. त्याचा दुसरा पर्याय बरोबर आहे, ग्रामीण भागातील आहे, म्हणून आपण दुसऱ्या पर्यायाला गोल केले आहे. आ प्रश्न, खालील अर्थाचे कवितेत आलेले शब्द शोध व त्याचा वाक्यात उपयोग करून लिही 2 गुणांसाठी. एक शब्द दिलेला आहे जमीन, कवितेत आलेला शब्द आहे भुई. पाऊस न पडल्यामुळे भुईला भेगा पडल्या. दुसरे आहे कपाळ, कपाळासाठी कवितेत आलेला शब्द आहे भाळ. शेतकऱ्याच्या भाळावरच्या घामापाहून नभाला देखील पाना फुटतो. ई प्रश्न, कुणब्याच्या जीवनाची मग उकल होती या, या काव्यपंक्तीचा तुला समजलेला अर्थ लिही. कुणब्याचे जीवन कसाला लागते? भेगा पडलेल्या जमिनीला पाहून बापाचा ऊर फाटतो. ई प्रश्न, तुला माहीत असलेल्या किंवा पाठ असलेल्या कोणत्याही एका लोकगीताच्या 4 ओळी लिही 2 गुणांसाठी. या ठिकाणी आपण लिहिलेल्या आहेत. तुम्हाला माहीत असलेल्या दुसऱ्या कोणत्याही लोकगीताच्या 4 ओळी तुम्ही लिहू शकतात.
प्रश्न सातवा, खाली दिलेल्या फलकलेखनाचे वाचन कर व त्यावर आधारित दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही, 7 गुणांसाठी. या ठिकाणी फलकलेखन देण्यात आलेले आहे. या लाडक्या मुलांनो, तुम्ही मला आधार, नवहिंदवी युगाचे तुम्ही शिल्पकार. आदर्श विद्या मंदिर, आनंदनगर, शालेय क्रीडा महोत्सव. त्यावर अप्रश्न, वरील माहितीच्या आधारे संबंधित शाळेतील मुख्याध्यापकांना क्रीडा महोत्सव आयोजित केल्याबद्दल आभाराचे पत्र लिही, 4 गुणांसाठी. दिनांक 10 जुलै 2024. प्रति माननीय अध्यक्ष, आदर्श विद्या मंदिर, आनंदनगर. विषय आहे शालेय क्रीडा महोत्सव आयोजित केल्याबद्दल. महोदय, मी आपल्या विद्यालयाची विद्यार्थिनी आहे. आपल्या शाळेत क्रीडा महोत्सव आयोजित केल्याबद्दल आपले मनापासून आभार. त्यामुळे आम्हा विद्यार्थ्यांच्या अभ्यासातील ताणतणाव कमी झाला व शाळेत आनंददायी वातावरण निर्माण झाले. आपली विद्यार्थिनी XYZ. आ प्रश्न, क्रीडा महोत्सवाची बातमी तयार करण्यासाठी पुढील काही गोष्टी माहीत असणे अपेक्षित आहे. त्यासाठी पुढील कृती सोडव, 3 गुणांसाठी. अ, क्रीडा महोत्सव आयोजित करणाऱ्या विद्यालयाचे नाव लिही, आदर्श विद्या मंदिर, आनंदनगर. दुसरा प्रश्न, क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात येणार आहे ते लिही, माननीय अध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तिसरा प्रश्न, क्रीडा महोत्सव कोणत्या तारखेपासून सुरू होत आहे? दिनांक 15 जून 2024 या तारखेपासून क्रीडा महोत्सव सुरू होत आहे. प्रश्न आठवा, सूचनेनुसार कृती करून लिही, 5 गुणांसाठी. त्यातील अ प्रश्न आहे, ईक हा प्रत्यय लावून 2 शब्द तयार करून लिही, 2 गुणांसाठी. भाषिक, प्रासंगिक, शारीरिक. तुम्ही अजूनही दुसरे शब्द लिहू शकता. आ प्रश्न, खालील शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिही. जंगलात लागलेली आग, वनवा. पुढे आहे ई प्रश्न, खालील वाक्प्रचाराचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करून लिही, 2 गुणांसाठी. हातभार लावणे, त्याचा अर्थ आहे मदत करणे. वाक्यात उपयोग, आईला राधिकाने कामात मदत केली. प्रश्न नववा, सूचनेप्रमाणे कृती करून लिही, 6 गुणांसाठी. त्यातील अप्रश्न आहे 2 गुणांसाठी. खाली दिलेले उदाहरण वाच व अलंकाराचे नाव लिही. पंढरपूरला पायी जाऊन पांडुरंगाच्या पदकमलांना स्पर्श करताच पवित्र झालो. अलंकार आहे अनुप्रास अलंकार. दुसरा प्रश्न, खाली दिलेल्या काव्यपंक्तीचा लघुगुरुक्रम लिही. मना सज्जना भक्ती पंथेची जावे. त्या ठिकाणी आपण लघुगुरुक्रम लावलेला आहे. हा प्रश्न, जोड्या लावा, सामासिक शब्द व समासाचे प्रकार, 2 गुणांसाठी. घरोघरी, त्याचा क पर्याय बरोबर आहे अव्ययीभाव समास. आणि 2 कृष्णार्जुन, त्याचा अ पर्याय बरोबर आहे द्वंद्व समास. ई प्रश्न, खालील वाक्यात आलेली विरामचिन्ह ओळख व त्यांची नावे लिही, 2 गुणांसाठी. पुढील क्रमांकांच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्तीसाठी निवड झाली. त्यामध्ये विरामचिन्ह आलेले आहे, स्वल्पविराम, पूर्णविराम. प्रश्न दहावा, खालील बातमी वाच व दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे बातमीतील प्रमुख मुद्दे लिही, 3 गुणांसाठी. या ठिकाणी बातमी दिलेली आहे बालकुमार साहित्य मेळावा, दिनांक 5 डिसेंबर 2021, नाशिक.
आणि त्यावर आधारित प्रश्न. पहिला प्रश्न आहे शीर्षक बालकुमार साहित्य मेळावा. दुसरे, साहित्य मेळाव्यातील विशेष बाब. उत्तर, प्रथमच बालकांना व्यासपीठ उपलब्ध करून दिले. आणि तिसरा प्रश्न आहे उपस्थित विशेष व्यक्ती श्री दिलीप प्रभावळकर. प्रश्न 11वा, दिलेल्या शब्दांच्या आधारे समर्पक शीर्षकासह 6 ते 7 ओळीत कथा तयार करून लिही, 4 गुणांसाठी. शब्द दिलेले आहेत समीर, नदी, मित्र, कौतुक, मदत, पोहणे. यावर आधारित तुम्हाला कथा तयार करायची आहे. आणि प्रश्न 12वा, तुझ्या घरात, परिसरात किंवा शाळेत घडलेला एखादा अविस्मरणीय प्रसंग तुझ्या शब्दात 7 ते 8 ओळीत लिही, 4 गुणांसाठी. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता नववीची पायाभूत चाचणी 2024-25 प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याचे नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.